किसान विद्या प्रसारक संस्था शिरपूर संचलित कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर सीबीएसई शाळेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसोबतच त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने क्रीडा क्षेत्रालाही अतिशय महत्त्वाचे स्थान दिले जात आहे. विद्यार्थ्यांना नियमित शालेय वेळाव्यतिरिक्त दररोज किमान दोन तास तज्ज्ञ क्रीडा मार्गदर्शकांच्या माध्यमातून विविध खेळांचे व्यावसायिक प्रशिक्षण दिले जात आहे. यात प्रामुख्याने cricket, boxing, skating, volleyball, basketball, football, kabaddi, kho kho, badminton, बुद्धिबळ व मैदानी प्रकारांवर भर दिला जात आहे. या प्रशिक्षण वर्गाचे फलित म्हणून शाळेच्या खेळाडूंनी सदर वर्षाच्या शालेय शासकीय क्रीडा स्पर्धांमध्ये घवघवीत यश संपादन करून शाळेच्या तब्बल एक्क्याऐंशी खेळाडूंनी तालुका व जिल्ह्याचे विजेतेपद आपल्या नावे करून विभागावर झेप घेतली आहे. शाळेच्या क्रीडा प्रवासातील ही आत्तापर्यंतची सर्वात उत्तम कामगिरी असून परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. शाळेच्या खेळाडूंच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, सचिव निशांत रंधे, खजिनदार आशाताई रंधे, संचालक राहुल रंधे, रोहित रंधे, शशांक रंधे, सीमाताई रंधे, संजय गुजर, मुख्याध्यापक निलेश चोपडे, डॉक्टर एच जी चौधरी, समन्वयक सागर वाघ, संस्थेचे सर्व व्यवस्थापक, प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक तसेच संस्थेच्या मान्यवरांनी व परिसरातील पालकांनी भरभरून कौतुक केले.